हॅलो, नमस्कार मंडळी. आज शिमगा उत्सवाच्या निमित्तानं कोसुंबगाव जे आज श्रीदेव कार्यक्रमाच्या निमित्तानं आज इथं हौशी कलाकार मंडळ यांचं बहुरंगी नमन आपण आयोजित केलेलं आहे. आयोजित करताना म्हणजे सन्माननीय व्यासपीठावर बारभाई विभागाचे कार्याध्यक्ष सन्माननीय शांताराम बगराम जाधव, या नमन कार्यक्रमाचे आयोजक आणि आमचे मित्र विनोदजी कदम, प्रदीप दिलीप जाधव, प्रकाश सुतार, दीपक ब्रीद यांचं सर्वप्रथम आपल्या बारभाई विभागाच्या वतीनं अभिनंदन करतो, स्वागत करतो.
निशान चेक कर. चेक कर.
छोटासा सत्कार आपण इथे आयोजित केलेला आहे. आज हे आपल्यासमोर सादर होणारं हौशी कलाकार मंडळ नमन गोळवली त्यांचा पूर्व इतिहास बघितला तर आजची ही त्यांची कला सादर करण्याची 125वी नमन सुपारी आहे.
ते नव्हे.
यंदाच्या आपल्या या सीझनमध्ये 124 सुपाऱ्या किंवा एक नमन त्यांनी सादर तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये सादर केलंय.
किती जाते?
आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या बारभाई विभाग कोसुंबच्या वतीनं काही कलाकारांचा आपण इथे सत्कार करणार आहोत आपल्या विभागाच्या वतीनं आणि संपूर्ण गावाच्या वतीनं.
किती जाते?
मी सन्माननीय विजय दुदम, माजी सरपंच धामणी यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. सन्माननीय कार्याध्यक्ष शांताराम बगाराम जाधव यांना विनंती करतो की त्यांचं मी शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा योग्य सन्मान करावा अशी त्यांना मी विनंती करतो.
तिकडे कॅमेरा बंद पडला तुमचा.
मी कोण आहे तुझ्या?
अरे.
मी विनोद कदम यांना विनंती करतो की त्यांना शाल, श्रीफळ, गुच्छ आणि शांताराम बगाराम यांना विनंती करतो आणि त्यांचा संयुक्तपणे सत्कार करायचा आहे. यानंतर या नमन मंडळातील कलाकार अनंत पाष्टे यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. त्यांना गावाच्या वतीनं आणि या कार्यक्रमाच्या वतीनं आपला भारतीय पोशाख, गांधी टोपी आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांना मी सन्मानित करावं असं मी प्रदीप जाधव, दिलीप जाधव यांना विनंती करतो. अनंत पाष्टे यांचा सन्मान करावा. यानंतर विष्णू विदळे या नमन कलाकार मंडळातील एक छोटे कलाकार. मी प्रकाश पांचाळ यांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या गावाच्या वतीनं सन्मान करावा. विष्णू विंजळे. त्याचबरोबर पुढचे कलाकार आहेत किशोर करडे.